भगवान कृष्णाचं चरित्र मुळात कसं आहे, भागवताच्याच आधाराने जर सांगायचं ठरलं तर भगवान कृष्णाच्या चरित्राच्या संबंधानं अगदी सुरुवातीलाच प्रथम स्कंदातच परीक्षितीच्या मुखामध्ये लय गोड एक श्लोक आहे. पहा श्लोक काय आहे, भागवताच्या संबंधानं भगवंताच्या चरित्राच्या संबंधानं श्लोक आहे की निवृत्त तर्शही उपगीयमानात, निवृत्त तर्शही उपगीयमानात भव औषधात श्रोत्र मनोभिरामात क उत्तम श्लोक आठवतो. हा कामापुरता श्लोक झाला, आता उत्तरार्ध आठवना. पूर्वार्ध असा आहे, निवृत्त तर्शही उपगीयमानात म्हणजे ज्यांनी आपली वृत्ती परमात्मा स्वरूपामध्ये लीन करून टाकली, सर्व भोगापासून सर्व संसारापासून वितृष्ण ज्यांची वृत्ती झाली, अशांना सुद्धा जे गीयमान आहे म्हणजे गाण्यास योग्य आहे असं कृष्णाचं चरित्र आहे. म्हणजे मुक्तानी सुद्धा जे गावं असं कृष्ण चरित्र आहे. भव औषधात म्हणजे जिज्ञासू संसाराच्या मुक्तीचं औषध शोधतोय आणि मग त्याला औषध काय आहे, शुकाचार्य म्हणतात हे देवाचं चरित्र मुमुक्षु करता भव औषध आहे, म्हणजे संसाराचं संसार जिनिते शस्त्र आहे असं हे औषध आहे. म्हणजे मुक्तानही गावं असं आहे, जिज्ञासूनही गावं असं आहे. आणि राहिले आता विषयी लोक, त्यांच्याकरता लोका भव औषधात लोक मनोभिरामात, आणि जे सामान्य लोक आहेत, विषयी लंपट लोक आहेत, यांना सुद्धा कानाला गोड लागणार आहे. म्हणजे विषयी लोकांनाही सेव्य कृष्ण चरित्र आहे, जिज्ञासूलाही सेव्य कृष्ण चरित्र आहे आणि मुक्ताला सुद्धा सेव्य कृष्ण चरित्र आहे. सगळ्यांनी ऐकावं असं कृष्ण चरित्र आहे. ठीक आहे महाराज, ऐकावं ठीक आहे, पण फायद्याशिवाय आम्ही प्रवृत्त होणार नाही. आम्हाला फायदा काय आहे कृष्ण चरित्राचा? ऐका, जगात असे काही चरित्र आहेत ते पावित्र्य देतात पण प्रेरणा देत नाहीत. त्याच्यातून प्रेरणा मिळत नाही, पावित्र्य मिळत पण त्याच्यातून प्रेरणा मिळत नाही. काही चरित्रातून आता इकडं पहा, गजानन बाबा गांजा ओढत होते, असे काही चरित्र आहेत. हे साधू अमकं अमकं करत होते, ते साधूच चरित्र आहे. गायल्यानंतर त्याच्यातून पावित्र्य जरूर मिळणार आहे. पवित्र होईना चरित्र उच्चारे, त्यातून पावित्र्य मिळणार आहे, पण त्याच्यातून प्रेरणा मिळेल का? मग गजानन महाराज गांजा ओढत होते, मग आपण गांजा ओढायचा का? असं नाहीये. म्हणून ते पावित्र्य देणार आहे पण प्रेरणा देणार नाही. काही चरित्र प्रेरणा देतं पण पावित्र्य देत नाही. आता हे सत्पुरुषांचे चरित्र आहेत. हो, अरे बाबा, एक माणूस होता धीरूभाई अंबानी नावाचा, पेट्रोल पंपवर गाड्यामध्ये पेट्रोल ओतत होता आणि हे करता करता आज जागतिक लेवलचा व्यापारी झाला. चरित्र आहे, ठीक आहे. या चरित्रातून माणसानं कष्ट केल्यावर माणूस कुठं जातो याची प्रेरणा मिळते. पण धीरूभाई अंबानीचं चरित्र गायल्यानं पावित्र्य भेटेल काय?
नाही. म्हणजे काही चरित्रातून प्रेरणा आहे पण पावित्र्य नाही, काहीच्या चरित्रातून पावित्र्य पण प्रेरणा नाही. असे काही चरित्र आहेत की त्या चरित्रात प्रेरणाही आहे, पावित्र्यही आहे, पण ऐकलं का त्याच्यात प्रेम नाही. त्याच्यात काही नाहीये, प्रेम नाहीये. पण भगवान श्रीकृष्णाचं चरित्र असं आहे, त्याच्यात पावित्र्यही मिळतं, प्रेरणाही मिळते आणि प्रेमही मिळतं. आपण दोन दोन मिनिटं याचा विचार करू. देवाच्या चरित्रातून प्रेरणा मिळते. ऐका, देवाला बायका किती आहेत? 16,108. 8 बायका कशा झाल्या भागवतात त्याचं वर्णन आहे. आणि भौमासुराच्या कैदेत असणाऱ्या एकदाच 16,100 एकाच दिवशी एकाच मांडपामध्ये त्यांनी लग्न लावून घेतले. म्हणजे एकूण बायका किती? 16,108 आहेत. एकाने मला विचारलं, भगवान कृष्णाला 16,108च बायका काय आहेत? काय काय लोक प्रश्न विचारतात, गळ्यात तुळशीच्या माळीमध्ये 108च मणी का असतात, आपण तीनच प्रदक्षिणा का करतो? तसा एकाने प्रश्न विचारला की भगवान कृष्णाला 16,108च बायका काय आहेत? तर त्याचं उत्तर एकच आहे पांडुरंग बुवा, 16,109चा योग आला नाही म्हणून. त्याला 16,108 बायका काय आहेत? 16,109चा योग आला नाही म्हणून. तो जर योग आला असता तर गडी तिथे ढिला पडला नसता. पण बायका बघा ना, बायका किती आहेत? 16,108 आहेत. पण ऐका ना मंडळी, माणसाला एकच आहे, काही काही जणाला, आम्हाला तर ती बी नाही म्हणा, तो भाग सोडून द्या. कायला एकच आहे, पण तिची उठा ठेव आहे ना, तिला वेळ देता येईना, तिला लुगडं देता यायला तर तिला वेळ देता येईना, वेळ देता यायला तर तिला खायला प्यायला देता येईना, दोन्ही देता येईल तर तिला फिरवता येईना. अडचणीत का नाही? पण भगवान कृष्णाकडून प्रेरणा घेतली पाहिजे. एवढा जगाचा व्याप आहे, असं असून सुद्धा तो सगळ्या बायकांना सारखा वेळ देतो. त्याच्या संबंधानं कथा आहे बघा भागवतातच. कथा कशी आहे ऐका. ते भगवंताला 16,108 बायका आहेत ना, आणि प्रत्येक बायकोला 10 पोरं आणि एक पोरगा आहे म्हणा, एक पोरगी आहे. प्रत्येक बायकोपासून किती मुलं आहेत? 10 पोरं आणि एक मुलगी. मग 16,108 गुणिले 11 करायचे, एवढे तर त्याला लेकरं आहेत. मग त्याला नातवंड किती आणि पतवंड किती, त्याचं गणित लावलेलं बरं. म्हणजे तो जर विधानसभेला उभा राहिला तर कोणी फॉर्म सुद्धा विरोधात भरायचा नाही. एवढं घरातलंच मतदान, एवढा त्याचा मोठा संसार आहे. एकदा नारदाला म्हणे, आता भागवताची जा थोडी वेगळी कथा आहे ती, आणि परंपरेनं आपल्याकडे ती कथा थोडी वेगळी सांगितली जाते. आता ती कथा अशी आहे की भागवतात वर्णन असं की भगवंताचा गृहस्थाश्रम बघायची इच्छा नारदाला झाली.
श्रीमद भागवताच्या दशमस्कंदाच्या उत्तरार्धात कथा येते की भगवंताचा काय बघा गृहस्थाश्रम बघायची काय झाली, इच्छा झाली. आणि नारद गेले म्हणे द्वारकेमध्ये गेले आणि मग त्यांनी सगळा गृहस्थाश्रम पाहिला, असं भागवतात वर्णन आहे. पण तुकोबराच्या वचनात जर सांगायचं ठरलं तर नकळे ओ माव मुनी मागे एकी अंतोरी, साठी संवत्सरा जन्मतया उदरी. नारद गेले म्हणे देवाकडं, कुठं? द्वारकेला. द्वारकेला गेले म्हणे देवा, म्हणे बोला ना नारदा. काय नाही म्हणजे हाताने कपडे धुवायचा लय कंटाळा आला. म्हणे मग कपडे धुवायची मिशन घेऊन द्यायची काय? देवा तुमच्या लक्षात कसं येत नाही? मधुकरी मागाय वपत नाही आणि हातानं करून खाता येत नाही, खायची बी मारा मारे. देव म्हणले मग मेचा डबा लावून देऊ का? देवा तुमच्या लक्षात कसं येत नाही? नारदा असं कोड्यात बोलू नका बरं, काय असेल ते स्पष्ट बोला बरं, काय असेल ते बोला. ते म्हणले काय नाही देवा, मला बायको पाहिजे म्हणले. कोण म्हणले? नारद. त्याच्या आधी आमचे गुरुजी लई भारी वाक्य सांगतात. ते म्हणले, देवा तुम्ही समजून घ्या म्हणले, मला असं मिशन पाहिजे ते माझ्या आधी उठलं पाहिजे, त्याने माझं आतरून काढलं पाहिजे, मला गरम पाणी ठेवलं पाहिजे, माझे कपडे धुतले पाहिजे, माझा स्वयंपाक केला पाहिजे, मला वाढलं पाहिजे, माझं ताट धुतलं पाहिजे, माझी सगळी सेवा केली पाहिजे, असं मिशन मला पाहिजे. असं मिशन आहे का? का तुमचं मिशन असं नाही? एक तर असं मिशन नसेल किंवा ह्यांचं मिशन असं नसेल. विठाला विठाला. नारदा हे असं कोड्यात बोलायचं नाही, स्पष्ट बोला. अहो देवा काय सांगायचं, मला लग्न करायचंय. वा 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 नारदा, तुम्हाला एक व्यवहार सांगतो. एखाद्या माणसाचा अहंकार जर फोडायचा असेल, कमी करायचा असेल, त्याच्या पद्धती काय आहेत? लय गोड पद्धत आहे व्यवहारातली, लय कामाला येईल तुमच्या. हे कीर्तनात नाही भेटत आहे काय, पण ऐकून घ्या. म्हणे एखाद्या माणसाचा अहंकार कमी करण्याच्या पद्धती दोन आहेत. काय म्हणजे जशा फुगा फोडायच्या दोन पद्धती आहेत. फुगा फोडायच्या दोन पद्धती काय आहेत? एक तर काटा टोचवा, फुगा फुटतो, नाही तर अजून हवा मारा, <laughs> फुगा फुटतो. पण काटा टोचून फुगा फोडण्यापेक्षा हवा मारलेली लय बरी. वा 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 वा, तुमच्यासारखा माणूस फोनेच नाही, त्याला हवा मारणं म्हणते. <laughs> एवढी हवा मारायची की त्याची कॅपॅसिटी फुगायची, ते फुगा फुटला ते फुटून जातो. तर भगवान विष्णू शंकर आहेत ना, यांची पद्धत आहे काटा टोचून फुगा फोडायची. पण हा चतुरातो शिरोमणी, हा काटे टोचून फुगे नाही पुढे, हा हवा मारून. वा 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 नारदा, तुमच्या सारख्यानी लग्न करणं म्हणजे शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. अहो एक हरिभक्त भेटल, वा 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 नारदा, करून टाका म्हणे लग्न. ते असं नाही म्हणलं आता हे शोभत कान, हे वय कान, आमकन तमक, उलट वा वा चांगलं आहे म्हणले. मग नारदा मग पोरगी आहे का पाहण्यात? नारद म्हणले देवा बघायची काय गरज आहे? म्हणजे तुम्हाला तरी 16,108 काय करायचं? देव म्हणले ह्याचा तर चावडीवरच दरोडा आहे, आजूबाजूला बी नाही, चावडी दरोडा आहे. काय काय माणसं बोलायला अशी हुशार असतात, तुकाराम हुशार नसतात, चाबरी असतात. कसे असतात? काही लोक नाही तर म्हणत नाहीत आणि देत नाहीत. तारखा नाही म्हणत नाहीत आणि पण देत बी नाही. तसा हा चाबर आहे बघा. क्यो नारदाला नाही म्हणला काय, बायको नाही म्हटला काय, नाही म्हणला, घ्या घेऊन जा म्हणला, काय अडचण. नारदा म्हणले माझी बाई खरंच आहे म्हणले, मला तरी एवढ्या काय करायच्या, फक्त नारदा एक करा म्हणे, ज्या महालात मी नाही ती घेऊन जा, नाही तर म्हणला नाही, दिली तर नाही. असा चाबर आहे बघा ह्यो. नारदानं असं धोत्राचा चोंगा धरला आणि चिंग चिंग चिंगाट रुक्मिणीच्या महालात. देव कुठे आहेत म्हणे आंघोळीला बसले. जामवंतीच्या महालामध्ये काय करतात देव? एका धोतर नेसायला लागले. सत्यभामेच्या महालामध्ये एका देवाचा नित्यनेम चालू आहे. लक्ष्मणाच्या महालामध्ये हे काय देव आताच नाश्त्याला बसले. भद्रेच्या महालामध्ये बघा म्हणजे देव आत्ताच राजवाड्यामध्ये गेले. एकला जेथे तेथे 16 सहस्र घरी, म्हणजे एवढा व्याप आहे तरी सगळ्या बायकांना हा वेळ देतो. ही प्रेरणा नाही का त्याच्याकडून? आपण आपल्या जिम्मेदारीवर जर संसार केलेला असला तर त्या कुटुंबाचं संगोपन करणं हे त्याचं कर्तव्य आहे. याची प्रेरणा कुठून मिळते? भगवान कृष्णाच्या चरित्रातून मिळते.